गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओराजन संसार सावधान.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
कसा दिसतोय माझा अरुण गवळी डॅडी?
Hello everyone, welcome to new vlog. तर आज आहे संकष्टी आणि आज आम्ही चाललेलो आहोत गावाला, कारण गावाला आमच्या गणपती बसणार आहे. सो संकष्टीचा सगळीकडे गणपती बसतो, गावकीचा किंवा काही लोकांच्या घरोघरी पण असतो. म्हणजे त्याला काही ठिकाणी गौरा गणपती म्हणतात, तर काही ठिकाणी साखर चौथी.
साखर चौथीचा गणपती त्यालाच बोलतात गौरा गणपती.
ओके,
आता कशी मॉडर्न जमाना झालेला आहे.
माझ्या इकडे माहेरी साखर चौथ बोलतात आणि इकडे सासरी गौरा गणपती बोलतात.
आमच्याकडे गौरा गणपती म्हणजे साखर चौथीचाच गणपती मॉडर्न मुळे.
मग ते संकष्टीच्या दिवशी बसतो आणि उद्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी विसर्जन होतो काही ठिकाणी,
काही ठिकाणी अडीच दिवसाचा असतो, पण आमच्याकडे दीड दिवसाचा आम्ही ठेवलेला आहे.
आणि ती मजा खूप असते गावात आमच्या. त्याच्यामुळे आता आम्ही रेडी होऊन निघालोय गावाला जायला. आणि गणपती बाप्पा तर बसलेला आहे, बाप्पाची आरती पण झालेली आहे. असं बारा वाजून गेलेले आहेत.
आणि
आम्हाला निघे निघेपर्यंत आमचं होण्या होण्या चालू होतं, त्याच्यामुळे आमचं रात्री बॅग पॅकिंग करायला घेतला. दिवसभर आम्ही काल केलीच नाही आणि आमची जशी धावपळ रिलॅक्सिंग चालू चालू होतं. आणि आज मस्त तिघे रेडी झाली. मी बघा अशी मस्त रेडी झालेली आहे. माझा फुल लुक नंतर तुम्हाला पुढे ब्लॉग मध्ये दिसणारच आहे. आणि ब्लॉग आता आमचे सध्या छान छान येत आहेत. सो नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा आणि आवडत असतील आमचे ब्लॉग तर लाईक करत जावा. आणि आता हे आजचा आणि उद्याचा ब्लॉग छान असणार आहे गणपतीचा, सो मजा येणार आहे खूप. आणि आमचे साहेब रेडी झालेले आहे, इकडे आमचा कार्टून पण रेडी झालेला आहे. <laughs>
आणि त्याला घाई चाललेली आहे की चल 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 म्हणून. जाऊया मग श्रियान, आपण निघूया.
तो त्याला बॅग खाली असं बॅग म्हणा किंवा काही असं सामान आमचं खालीच घेऊन जाऊन देत नाहीये. तू मला पण घेऊन चल सोबत. आणि बिचारा शाह दमलाय, सकाळपासून सगळं सामान गाडीत घेऊन चाललाय, कारण की आमची लिफ्ट बंद आहे.
अच्छा,
मग वरून खाली वरून खाली त्याच्या फेऱ्या मारतोय सारख्या.
सो चला मग आता जातो आम्ही गावाला गणपतीला.
बाप्पांसाठी मोदक हे वाले चूज केलं आणि टेस्ट पण करून बघितलं. हा, आम्ही आमच्या श्रीनी बघितलं पहिला टेस्ट करून,
हा, पहिले श्रियानने बघितलं, श्रियान बोलतो मला आवडला.
मग बाप्पाला पण आवडेल.
मग घेऊया घेऊया ना श्रियान,
बाबू कोणते हेच घ्यायचे ना,
मोदकच घेऊया ना.
त्याचा खाण्याकडे लक्ष. तुकू मुकू डोले तुझे मोतुले कान, गनुल्या माझ्या दिसतय छान. आमच्या गनुल्याला आलेली आहे झोप.
बाबू एसी तशी नाही करायची.
ए तसं नाही करायची
एसी एसी झोप आलेली आमच्या गनुल्याला. हा, आणि काकाने जसा व्हिडिओ कॉल केला तशी आमची झोप पळाली. हा एसी एसी हा एसी राहू दे. आणि श्याम श्याम आमचा खुश झालाय, हॅपी.
खुश हॅपी. तीन वाजले, आम्ही निघालो एक वाजता आणि वाजले तीन. बराच टाइम गेला, मध्ये आम्हाला स्टॉप घ्यायला लागले.
दोन स्टॉप घेतले मध्ये आम्ही आणि असा बोरिंग बोगस दिवस आहे एकदम.
वातावरण एकदम खराब झालेलं आहे, नाही ऊन नाही काय, असं एकदम दमट वातावरण आहे, त्याच्यामुळे कंटाळा आलाय.
श्री विंडो क्लोज कर, विंडो क्लोज कर.
आता पोहोचणार आहोत एक पाच मिनिटामध्ये.
आता पाच मिनिटामध्ये आम्ही पोहोचणार आहोत. आणि ह्या पोरगातल्या जी मस्ती चालू झालेली आहे आता, काकाचा फोन येऊन गेला तशी बॅटरी चार्ज झाली त्याची. कुठे कुठे आला माझ्या बाबू? गावाला आलाय. सो आम्ही पोहोचलोय आता, आम्ही बाप्पाकडे चाललो डायरेक्ट आणि नंतर मग घरात जाणार. हा कुठे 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 जायचे आहे? तर बापाला पेढे काढ.
जाऊ थांब जाऊ थांब, पहिले बाप पहिले बाप्पा करून येऊया.
बाप्पा हा बाप्पाकडे येऊचे, बाप्पाचे खाऊ घे.
हा आहे आमचा श्रीगावचा राजा. कसा वाटतोय? भारीच आहे एकदम. गणपती बाप्पा. आणि हे आहे सोळावं वर्ष आणि आम्ही दुपारी आलो पाया पडायला आणि पब्लिक तर गायब सगळी.
तर आम्ही गणपती जवळून पाया पडून आलो आणि दुपारच्या टायमात गेलो, त्याच्यामुळे जास्त कोणीच नाही, सगळी येऊन गेलेली आहे ना. शेवट आपण होतो.
आम्हीच आलो शेवट, आम्ही आलो पाया पडला आणि आलो.
आणि मस्त फोटो वगैरे काढले, रील्स वगैरे बनवल्यात. पण इकडे प्रॉब्लेम आमच्या गावाला असा आहे की नेटवर्क
नेटवर्क प्रॉब्लेम आम्हाला म्हणजे चालतच नाही काय.
अजिबात. आता मला इंस्टाग्रामवर इव्हन स्टोरी टाकायला पण मला नेट चालत नाहीये बिलकुल. अशी कंटाळा आलाय मला, काहीच अपलोड होत नाहीये. आणि आता इथे भजन चालू आहे की हरिपाठ काहीतरी तुम्हाला आवाज येतोय, काहीतरी चालू आहे ना आता.
आता हरिपाठ चालू होईल.
आणि तिकडून आम्ही आलो आणि आमची साफसफाई मागेच टाइमपास चाललेला. आता आम्ही रिलॅक्स, श्रियाला झोपवलं, आता निकेश त्याच्या गणपती जवळ आणि आम्ही दोघं थोडा वेळ आराम करतोय कारण माझं दुखायला लागलंय.
आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा जोमामध्ये आमच्याकडे हरिपाठ चालू आहे. हरिपाठ तर मला पण आवडते, पण मी जाऊन जर बसलो ना तर मग आता इथे शूट करायला कोण नाही, त्याच्यामुळे मी बाबा शूट करतच बसलेलो आहे. आणि ही बहुतेक पब्लिक आहे ना, ही सगळी पब्लिक आमच्या गावातलीच आहेत, मोजकेच बोटावर मोजण्यासारखे बाहेरचे आहेत. हरी मुखे म्हणा हरी. रात्रीची आरती ही आम्ही दरवर्षी लवकरच करतो, कारण संकष्टी असते लोकांची आणि मग संकष्टी सोडायला लागते, त्याच्यामुळे लवकर आरती करतो. आणि प्रोग्राम पण असतात, त्याच्यामुळे घरी जाऊन आरती करायची असते गणपतीजवळ आणि जेवायचं असतं, भांडी पण घासायची असतात. आणि मग प्रोग्राम बघायला महिला मंडळ तर कशी एकदम मस्त खुर्ची पकडायला पहिलीच येते ना, मग त्याच्यामुळे आरती ही दरवर्षीप्रमाणे लवकरच असते आणि लवकरच राहणार. हे कोण आलं?
श्रेयन कोण आला? काय बाबूच्या मच्छर चावला गालावर? अरे बापरे. ए हा कोण श्रेयान? हा कोण? हा कोण? अरे बापरे, आशिम बोलते. Madam ready.
झाले बाबा रेडी. आज काय झालं काय माहिती, टायमातच काय होत नाहीये.
आणि ऑर्केस्ट्रासाठी उत्सुक.
उत्सुक तर आहे, पण बघूया एन्जॉय करायला मिळालं म्हणजे श्रियान व्यवस्थित राहिला तर. गेल्या वर्षी मस्त राहिलेला, छोटा होता. आता यावर्षी त्याचं डन, खाणं पिणं डन आहे. हा, आणि तो पण खुश आहे. बाबू कुठे जायचे आपण? माझी सिंपल साडी, मी साडीच आणायला विसरली, घरीच राहिली साडी. काय उघडा चाचू नाही, हा चाचू बोलतोय. हा असं मग श्री पण चाचू बोलणार.
हा मला चाचू बोलतोय, श्रेयान पण मला चाचू बोलतोय. आणि आता आम्ही चाललो
ऑर्केस्ट्रा बघायला गणपतीच्या इथे. आपण कोणता आहे ते सांगितलंच नाही.
गेल्यावर दिसेल ना.
<laughs> ओके. आमच्या श्रीची मजा बघा, कसं धावतोय आज मस्त बाप्पा जवळ. श्रीयू गेला, शाहकडे गेलाय.
पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, ऐश पाच पाच गवळणी अरे पाच पाच गवळणी, पाच रंगाचा अलंकार करून, पाच रंगाचा अलंकार करून, पाच रंगाचा अलंकार करून,
टाळी टाळी. तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्र.
ऐश पाच हो पाच गवळणी अरे पाच हो पाच गवळणी.
जय हो. पुढं सारखं. पण बरं का, आमच्या यांचा एक स्वभाव फार गोड आहे बरं का. पाहिजे तुम्हाला? खाली बसा, उठा. पाहिलं का मंडळी, किती गोड स्वभाव आहे बरं का. महिला मंडळ, नवरा असा पाहिजे, नवरा असाच पाहिजे. बस म्हणलं की बसला पाहिजे, उठ म्हणलं की उठला पाहिजे, आणि एक तडाखा दिला की डांबरी डांबरीला पळत सुटला पाहिजे बरं का. हा यांचा स्वभाव मला फार आवडला बरं का. पण काय सांगू तुम्हाला, अहो काय सांगू, लग्न झालं, नांदायला गेले, पण मॉडेल कडू निघालो. हो हो, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा दिसतोय माझा अरुण गवळी डॅडी. पांढरी दाढी असते दिसली असते का अरुण गवळी? हा, कसा बसलाय मुर्दा बघा ना, दुर्गा बावळीच्या खोडावर बसलाय. पिंट्या नीट धरून बस, घसरशील खाली. ए हे पिंट्या, हे बघ आपला पप्पा. ए पप्पा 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 पप्पाला टाटा कर, पप्पाला टाटा कर. पप्पाला मस्त पैकी गोड पप्पी दे आज कर. पप्पा किती खुश झाले बघ रे. पप्पा नुसती लेकरं मजरीत वर सराक. हो, कसा दिसतोय माझा गुलाबजाम? हा, रडता राहिना बाळ माझ, रडता राहिना.
लालो दुर्गौ विनायक महु चिंतामणी ठेवून लेण्याद्री गिरिजात्मजौ सुवरदौ विघ्नेश्वर ओझर रामो राजन संस्थितो गणपती।
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान. कामणी
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
दाताच दात मन घ्या ग कुणी, दाताच दात मन घ्या ग कुणी, घ्या ग कुणी, घ्या ग कुणी. कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
ए कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
ही केसरी.
भारूड आमचा संपला आणि
किती वाजले? साडेबारा एक. आपल्या घड्याळातलं सेलच संपलेलं आहे.
घड्याळ बंद पडला, एक वाजलेला आहे.
एक वाजलाय, भारूड संपला आणि नाश्ता होता सगळ्यांसाठी काय तर मिसळ पाव.
<clears throat> आणि मिसळ पाव होती.
आणि अर्ध्यांना मिळाले, अर्ध्यांना नाही मिळाले.
नाही नाही नाही, रस्सा वगैरे होता, फक्त आमचे ड्रोन संपले.
म्हणजे त्याच्यामुळे काही जणांनी जाऊन आतून घेऊन आले, खाल्लं. काही जण नुसते, काही यांना नुसते म्हणजे दोन ह्याच्यामध्ये दिलेले, एकामध्ये बाउलमध्ये रस्सा आणि एका प्लेट्समध्ये म्हणजे अशा प्लेटमध्ये असं फर हे होतं फरसाण आणि दोन पाव होते प्रत्येकाला.
हा हे बघा प्लेट भरलेली आहे, चिवडा पाव.
तर काही जणांना फक्त बाउलच मिळाले, तर काही जणांना फक्त पावच मिळाले आणि मला पाव मिळालेले फक्त.
तर आमचे ड्रोन संपले, मग तासभर हातात पकडून होते.
आरती वगैरे झाली.
आणि मग आता हे बघा काय करू, रस्सा घेऊन आलोय ग्लासमध्ये.
आता काय झालं, ग्लासमध्ये घेऊन आलो आणि फरसाणा घेऊन आलो. आता म्हटलं जाऊ दे, घरी जाऊन आरामात खाऊ, तिथे असं खाण्यापेक्षा घरी येऊन खाऊ, कारण आम्हाला काय लांब नाही, आमच्या बाजूलाच आहे.
भूक तर लागलेली आहे मरणाची. इथल्या इथे.
खाल्लं की परत जाणार. हा पान.
हा हा फॅन फॅन
आणि भारूड झालं कुठलं, जनजागृती भारूड म्हणून असं काहीतरी नाव होतं, देवाची आळंदी.
हा आळंदीवरून आलेला.
ते तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं होतं, छान मजा आली. फक्त काय तर लावून त्याला त्यांना थोडा त्रास झाला म्हणजे स्पीकरचा काहीतरी व्हॅल्यूममुळे काहीतरी प्रॉब्लेम झालेले, ते पण नंतर नंतर कंटाळा आला त्यांना, म्हणजे त्यांना हा आवाज व्यवस्थित नव्हता येत, नंतर छान झाला.
हा हे नव्हता फक्त. हम्म साऊंड सिस्टीममुळे थोडासा गडबड झाली, नाहीतर मस्त होता.
सो असं ते खाऊया आपण, गरम आहे तोपर्यंत,
हा गरम आहे तोपर्यंत खातो आणि
आणि मग जाऊ गणपती जवळ.
चालेल. आण मोदक. हा अरे वा वा, ये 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 आण आण, शाबाश शाबाश.
त्या साईडने येणार, गेल्या तिथूनच येणार. या काकाला दे, काकाला दे, हे बघ, या काकाला दे, हे काकाला दे.
अरे वा वा वा, ह्या काकाला दे, ह्या काकाला दे, काकाला दे. त्याचं पोट मोठं आहे ना, त्या काकाला दे, दे पटकन. श्रियान ह्या काकाला दे.
चव आता गोड गोड चव चव खाई.
आता सगळे संपले हा.
सगळे संपले.
फिनिश झाले आता.
फिनिश फिनिश, बस बस. हा परत नाही आता तुला कोण देईल श्रियान?
परत संपले.